नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज संग्रामदादा चौगुले आणि निकीबाई तांबोळी यांच्यामध्ये मोठा शाब्दिक वाद होणार आहे. संग्रामदादा इथे निकी तांबोळीला रियालिटी चेक दाखवताना दिसतोय. तर मित्रांनो, कलर्स मराठीने नुकताच एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये संग्रामदादा हा निकीबाई तांबोळीला सांगताना दिसतोय की तुम्हीच तुमच्या सदस्यांना खड्ड्यात घालताय आणि तुम्हीच तुमच्या सदस्यांना एक एक करून घराबाहेर काढता किंवा मग काढाल. मित्रांनो, हे खरंच रियालिटी आहे. बघा, वैभव चव्हाण काल बिग बॉसच्या घराबाहेर गेला. खरं तर कधी काळी निकी तांबोळी, वैभव चव्हाण आणि अरबाज आणि कोण जान्हवी किल्लेकर हे लोक एकत्र मित्र होते. पण निकीने डायरेक्ट नाही, परंतु ती इनडायरेक्ट नेहमीच वैभव चव्हाणना नॉमिनेट करताना दिसत होती आणि वैभव चव्हाण हा काल बिग बॉसच्या घराबाहेर गेला. निकी ही कोणाचीच होऊ शकत नाही मित्रांनो. निकी मित्रांची होऊ शकत नाही, कदाचित ते अरबाजची पण होऊ शकणार नाही. अरबाजला गेमसाठी तिने ठेवलंय, गेमसाठीच तिचा वापर करते. मित्रांनो, निकी आहे ना अरबाजची सुद्धा होऊ शकत नाही. निकी ही कदाचित स्वतःची झाली तर अरबाजचं काय, खेळापुरती ठेवलंय, खेळ संपला की अरबाज सुद्धा गेला तेल लावत. निकी बिग बॉसची पण होऊ शकत नाही, तर इतर सदस्यांचं काय. तर खरंच हा रियालिटी आहे मित्रांनो. निकी ही निकी आहे. संग्राम दादाला जशास तसं उत्तर देताना ती दिसते की तुम्ही फुसका बॉम्ब आहेत, तुम्ही माझ्या मागे नका, तर थेट मला भिडा, जे काही सांगायचं असेल ते तोंडावर बोला. तुमच्यासारखं मी इथे गेम खेळत नाही, तळ्यात मळ्यात तुमचाच गेम बिग बॉसच्या घरामध्ये दिसत नाही आणि तुम्ही मला काही सांगता. तर निकीला बोलण्याच्या बाबतीत कोणी पकडू शकत नाही. आणि रितेश दादाने तर संग्राम दादाचा अख्खा खेळ समोर ठेवलाय की संग्राम दादा हा बिग बॉसच्या घरामध्ये खेळतच नाही, दिसतच नाही आणि तो फुसका बॉम्ब आहे. त्यामुळे निकी तांबोळीने ह्याच गोष्टी पकडून ठेवल्या आणि निकीसुद्धा आणि निकीसुद्धा त्या संग्राम दादाला जशास तसं उत्तर देताना दिसत आहेत. खरंच निकीसुद्धा फायर आहे. पण मित्रांनो, इथे संग्राम दादाने खरंच रियालिटी चेक निकीसमोर ठेवलेला आहे की तुम्ही तुमच्या सदस्यांना, तुमच्या मित्रांना खड्ड्यात घालताय आणि एक एक करून तुम्ही त्यांना बिग बॉसच्या घराबाहेर काढणार आणि निकी तर हे आरामात करणार, कारण निकी ही निकी आहे. <laughs> तर निकीच्या या खेळाविषयी आणि संग्रामदादा आणि निकी तांबोळी यांच्या या वादामध्ये तुमचा कोणाला सपोर्ट आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.